चू चू. ए, पाऊस येणार आहे, पाऊस.
दोन दोन आहे त्या, दोन दोन.
वारं बघ कसं येतंय.
मस्त आहे का नाही वारा?
वारं लागतंय का छान?
कुठे चाललाय?
<laughs> ए, वारं कसं लागतंय पिल्या? काढ काढ.
ए, पडशील माग.
हे लय चिरा जोरात वारा आहे. बापरे, काय तर पडलं. ओ, चला हो आत. ए चला चला आत चला. लय जोरात वारा आहे पिल्या.
चल वारा आहे बाबा,
चला आत जाऊया.
चल वारा आहे, चल आतमध्ये जाऊ.
वायरी बिरी आहे, चल सगळ्या.
चल
चला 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 यात.
बाय कर मामाला, बाय मामाला, बाय कर.
बाय बाय करा, बाय बाय बाय.
काय करत मामाला बाय कर.
ही बघ की वारं वारं बघ केवढं जोरात येते ही बघ.
वायरी बिरी आहे.
ए बाबू पिल्लू, वारं आहे ग बाबू. आत ये चल, नंतर नंतर चार.
चालेल
ए ये, चालत चालत. ए चला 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 पटापटा. ए चाल चाल पट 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 पट.
चल, बाय कर मामाला, बाय कर.
बाय बाय. प्लँकिशी द्या, डन करा.
डन कर, डन कर. हा
हा चालून दाखवा थोडंसं. ऐ ऐ बेदरी
बस चला.
बेदरी.